नमस्कार मंडळी, आर केस रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही पोळी पाहू शकता, पोळी पाहताच तुम्हाला लक्षात आलंच असेल, हा आहे आपला पुरणपोळीचा व्हिडिओ, जो मी तुमच्यासाठी पुरण कसं बनवायचं, त्याला गुळाची क्वांटिटी किती घ्यायची व आपली डाळ किती असल्यावर किती साखर आणि किती गूळ वापरायचं हे सर्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे आपण या वाटीने एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर आपण इथे दीड वाटी डाळ घेतली. तर याच दीड वाटी डाळीसाठी आपल्याला इथे साखर व गूळ मिळून दीड वाटी घ्यायचा आहे. तर इथे मी स्वच्छ डाळ धुवून घेतली, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. म्हणजे डाळीला जे कलर लावलेला असतो किंवा पावडर लावलेली असते ते स्वच्छ धुवून निघली पाहिजे. इथपर्यंत आपण पाण्याने त्याला धुवून घेतलं. आता इथे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला आपल्या बोटाच्या कांड्याने मोजून दाखवणार आहे. तर मग तुम्हाला लक्षात येईल की आपली डाळ जी शिजली तर त्यासाठी मी किती पाणी घातलं होतं. तर इथे दोन कांड्या इतकं मी वरती डाळीच्या वरती पाणी घातलेलं आहे. आपल्याला डाळीत बोट घालायचं नाही, डाळीवरती पाणी किती आहे. तर इथे एक ओबळी तेल घालून घ्यायचं आहे. हे तेल तुम्ही घातलं तर तुमची जाळ डाळ अगदी झटपट शिजते. आपल्याला कलरसाठी थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे नॅचरल आहे. जे आपण कलर वापरतो फूड कलर ते नॅचरल नसतात, त्यामुळे आपण इथे हळद वापरली. आता याला छान मी पं वीस ते पंचवीस मिनिटासाठी कमी गॅसवर, जेव्हा तुम्हाला वाटतं शिट्टी व्हायला येत आहे तेव्हाच आपल्याला गॅस कमी करून मंद गॅसवरती वीस ते पंचवीस मिनिटासाठी आरामात शिजू द्यायचं. तुमच्या पुरणाला पुन्हा पाणी घालायची गरज नाही किंवा डबल कुकर ठेवायची गरज लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ अगदी छान पाहिजे तशी सॉफ्ट शिजलेली आहे. हे एक कारण असतं, तुमची डाळ जर व्यवस्थित शिजलेली असेल तर तुमची पुरणपोळी अजिबात फुटत नाही. इथे ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा. अशाच पद्धतीने तुम्ही पुरण शिजवून घ्या, कारण तुमची एखादी चूक तुमची पुरणपोळी चिरट चिरटेल किंवा अशी उरल्यासारखी होते पहा, तशी होणार नाही. त्यासाठी अशाच पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. ह्या डाळीमध्ये जे काही थोडंसं पाणी असेल ते ह्या पुरणाच्या चाळणीमधून खाली गळल्या जाईल, म्हणजे आपलं कोरडं ठक्क अशी डाळ आपल्याला पाहिजे असते. तर इथे पूर्ण डाळ कोरडी झालेली आहे. आता हे मी पाणी जे आहे ते सारासाठी किंवा आपण कटाची आमटी म्हणतो त्यासाठी यूज करणार आहे. तर आता हे पाणी आपण वतून ठेवू, कारण आपल्याला यात पुरण सर्वात पहिले बारीक करून घ्यायचं आहे. इथे यावरती पातेल्यावरती माझी चाळणी जे आहे ते फिट बसते. तुम्हालाही अशाच पद्धतीने एखादी पातेलं म्हणा किंवा वाटी, पण ज्याच्यावरती तुमची पुरणाची चाळणी अगदी व्यवस्थित बसेल. तर इथे आपण ह्या पातेल्यावरती पुरण ठेवून यामधलं पुरण कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी आपल्याला झटपट पुरण बारीक करून घेता येईल. तुम्हाला जर माझी ही सांगण्याची पद्धत आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर इथे मी डाळ काढून घेत आहे. इथे मी आता एवढी डाळ ठेवलेली आहे. तुम्ही तांब्या किंवा आपली भाजीची जी पळी असते त्यानेही याला बारीक करू शकता. मी इथे तांब्या घेणार आहे आणि तांब्याने डाळ बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इझिली आपली डाळ अगदी मॅश होत आहे, म्हणजे आपण शिजवून छान घेतलेली आहे. खरंच सांगते, तुम्ही जर अशी डाळ शिजवली तर तुमची पोळी एकदम लुसलुशीत ब-, होते. तर इथे आपण अशा पद्धतीने पूर्ण डाळ मी आता पुरण बारीक करून घेणार आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. इथे आपण पूर्ण पुरण बारीक करून घेतलं. आता हे पुरण आपल्याला परतून घ्यायचं आहे छान, म्हणजे त्याचा जे हे आहे. तर आता पुरण सर्वांनाच माहिती आहे, पुरण परतल्या जातं, परतून घेतलं जातं. तर मी ते इथे मी ह्या पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण स्टीलच्या पातेल्यामध्ये जर आपण परतवलं असतं तर ते डागण्याची शक्यता असते. तर इथे या पॅ पॅनमध्ये मी पूर्ण पुरण घालून घेतलं. आता यामध्ये वेळ येते दुसऱ्या टिपची, जे इथं आपण साखर आणि गूळ किती घालणार आहोत. तर इथे एक वाटी साखर गूळ घातलेला आहे, सॉरी इथे एक वाटी गूळ घातला, अर्धी वाटी साखर घातली, म्हणजे आपलं पर प्रमाण अचूक आहे. दीड वाटी डाळीला दीड वाटीच आपल्याला गूळ आणि साखर मिक्स करून घालायची आहे. इथे एक दीड चमचा वेलची पावडर घालून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला गॅसवर ठेवायच्या अगोदरच पूर्ण पुरणामध्ये गुळाला आणि साखरेला व वेलचीला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही जायफळ तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही वापरू शकता, सूट बडीशेप. मी फक्त वेलची पावडर वापरलेली आहे. इथे मी पूर्ण गूळ ते मिक्स करून घेतला. आता आपण पॅन गॅसवरती ठेवून याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे आपलं पुरण झटपट पातळ होतं आणि लगेच आपल्याला पाहिजे तसा थिकनेस चालू होतो. तर आता इथे आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर याला कंटिन्यू हलवत राहा, नाहीतर तुमचं पुरण पॅनला चिक चिकटू शकतं, कारण आपण यामध्ये गूळ व साखर घातलेली असते. गूळ साखर पटकन कोणतेही व खाली चिकटली जाते, लागली जाते. त्यामुळे इथे तुम्ही काळजी घेऊन पूर्ण गूळ आपला मेल्ट होईपर्यंत याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. इथे मी कंटिन्यू हलवून घेतलं तर तुम्ही पाहू शकता आपलं पुरण असं पातळ झालेलं आहे. आता याला एकदम घट्ट करून घ्यायचं आहे. मग आता आपण क लो टू मीडियम गॅसवरती याला परतवून घेणार आहोत, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल. तर इथे मी आता क लो टू मीडियम गॅस करून याला पूर्णतः पाहिजे तसं तयार करून घेणार आहे. आणि तुम्हाला तयार कसं झालं हे कसं चेक करायचं हीही प्रोसेस तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही की आता यांनी पुरण करायला सांगितलं पण इथे आपल्याला पुरण चेक कसं करायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने पुरण चेक करून जर पुरणाची पोळी बनवली तर तुमचीही पोळी माझ्यासारखी लुसलुशीत आणि टम्म फुगलेली होऊ होणार.
तर इथे आपण पुरण थोडंसं साईडला काढून ठेवलेलं आहे, तर त्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला तोपर्यंत आपल्याला पुरण परतत राहायचं आहे, बंद करायचं नाही. कंटिन्यू पुरण परतत राहायचं, तिकडे थंड व्हायला ठेवलेलं पुरण राहू द्यायचं, पण याला कंटिन्यू हलवायचं, कारण आपण एवढंही पुढं जाऊ दिलेलं नाही. कारण इथेही ते टीप खूप महत्त्वाची आहे, नाहीतर तुम्ही जर जास्त पुरण परतवलं तरीही तुमची पोळी निब्बर हो होण्याचे चान्सेस असतात. इथे आपलं पुरण थंड झालं तर आता तुम्ही पाहू शकता आपलं पुरण अगदी आपल्याला हवं तसं परफेक्ट झालेलं आहे. असंच आपल्याला पुरण हवं आहे. जास्त जर तुम्ही निब्बर केलं तरीही तुमची पोळी लुसलुशीत होणार नाही. ही टिप नक्की लक्षात ठेवा. इथे अचूक तुम्हाला पूर्ण पुरण परतायचं आहे. अशा पद्धतीने झालं की आपलं पुरण झालं म्हणून समजायचं. आणि इथे या स्टेजला आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि आता याला थोडंसं हलवत राहायचं, कारण आपला पॅन गरम आहे आणि आपलं पुरण खाली चिटकू शकतं. आता मी इथे दोन मिनटं चांगलं हलवून घेतलं असं. आता याला पांगवून ठेवायचं आहे. आता याला थंड होण्यासाठी एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. तर इथे पुरण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं पुरण छान असं तयार झालेलं आहे. तुम्हाला पाहून अंदाज आलाच असेल असं मी हे करते. तर इथे आपलं पुरण अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. नाहीतर काही जणांचं काय होतं, खूपच पुरण परतलं जातं, मग ते एकदम कोरडं कोरडं होतं, मग ते कणकीला पकडत नाही. तसं आपलं पुरणाचं अजिबात नाही. असं पुरण आता इथे मी कणकीचा उंडा छोटा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने इतकी लूज कणिक घ्यायची आहे पुरणाची पोळी बनवायला. तर इथे आपण मोठा उंडा पुरणाचा घेतला, छोटा उंडा कणकीचा घेतला. यातलाही थोडासा उंडा मी जेव्हा वाटी करण आणि जेव्हा आपण पुरण त्यामध्ये भरतो त्यानंतर मी यातला आणखीन थोडासा उंडा निघला जातो तोही काढून घेणार आहे. म्हणजे अगदीच कमी प्रमाणात आपला कणकीचा उंडा आणि जास्त प्रमाणात त्यालाच तर खरी पुरणपोळी म्हणतात. तर चला ही खरी पुरणपोळी अशी टम्म फुगलेली आणि भरपूर पुरण असलेली आता इथे अशी वाटी बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशी खोलगट वाटी बनवायची, म्हणजे जास्तीत जास्त पुरणाचा गोळा जो आहे तो त्यामध्ये बसला जाईल. तर इथे पाहू शकता मोठी अशी वाटी करून घेतली, त्यामध्ये हा पुरणाचा गोळा घालून घेतला. त्याला छान असं बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे आणि बाजूच्या ज्या कणकीच्या कडा आहे त्या वरती सारवायच्या. म्हणजे पाहू शकता तुम्ही माझा एक बोट बाजूच्या साईडने वरती. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने त्याला गोल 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 करत दाबून घ्यायचं आणि वरती निघलेलं पीठ आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. म्हणजे तुमची पोळी दोन्ही साईडने सारखी होते, जाड जाड होत नाही किंवा कुठं कणिक राहत नाही. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, एवढा आपण पिठाचा गोळा काढून घेतला तर याला छान पीठ लावून अशा पद्धतीने हातावरती सगळीकडे पुरण त्याचं पांगून घ्यायचं आहे. सगळीकडे सारखं पुरण जर तुम्ही पांगून घेतलं तर सगळीकडून सारखी पोळी फुगते.
आणि सारखीच लाटल्या जाते. तर इथे पाहू शकता मी हातावर छान अशी पोळीला चौखट पांगून घेतलेलं आहे. आता पुन्हा मी पिठामध्ये बुडून तिला लाटायला घेणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला सांगते, तुम्हाला जर पोळ्या अजिबातच लाटता येत नसतील तर त्यापेक्षा सोपं करायचं आहे. अशा पद्धतीने एक फडकं घ्यायचं, ते पोळपाटावरती ठेवायचं, त्यावरती आपण पीठ लावून असा उंडा त्यावरती ठेवायचा आणि मस्तपैकी रिलॅक्समध्ये लाटून घ्यायचं. तुमची पोळी अजिबातच फुटणार नाही. तुम्हाला जर ह्या बाकीच्या गोष्टी अचूक जमत असतील, फक्त पोळी लाटायला जमत नसेल तर ही टीप तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. कारण खूप म म्हणजे हे आहे, याला जास्त पीठही लागत नाही, तुमची पोळी खाली चिटकतही नाही आणि अगदी पाहिजे तशी पोळी तुम्ही लाटू शकता. तर इथे पाहू शकता मी कशी पोळी लाटून घेत आहे. इथे थोडंसं मी पीठ लावलेलं आहे, म्हणजे आपली पोळी जी आहे ती फुटत नाही. तर अशा पद्धतीने सरसर पोळी लाटून घ्यायची, पोळीला काही होत नाही आणि लुसलुशीत पोळी आपली तयार होते. तुम्ही पाहू शकता अजिबात आपल्या पोळीतून पुरण बाहेर आलेलं नाही आणि आपण पुरणाला उंडा किती घेतला होता कणकीचा तुम्ही पाहिलेलंच आहे. इथे काही वेगळं पुरणाचा उंडा बनवून घेतला नाही, पण अजिबात बाहेर येत नाही, कारण मी तुम्हाला खात्रीने आणि खूप टिप मी महत्त्वाच्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत, इतक्या कोणीच सांगितल्या नसतील. त्यामुळे ही पुरणाची पोळी तुम्ही फॉलो क-, क-, हा व्हिडिओ फॉलो करून नक्कीच एकदा अशा पद्धतीने बनवून पहा, शंभर टक्के तुमची पोळी माझ्यासारखीच होणार. तर इथे आपण तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तर आता यावरती आपण पोळी टाकून घेऊया. इथे धपकन पोळी जर टाकली तरीही तुमची पोळी फुगत नाही. इथे नाजूक हातानेच आपल्याला पोळी टाकायची आहे, पलटतानाही नाजूकच टाकायची. तर इथे आपण पोळीला पलटी मारून घेतलेली आहे. मी इथे अगदी गावरान तूप लावून घेणार आहे पोळीला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलही लावू शकता. तर इथे तूप अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. आता आपल्याला पोळी पलटवून घ्यायची आहे, म्हणजे ते पूर्ण तूप आपल्या पोळीला लागलं जातं. आता ह्याही साईडने अशाच पद्धतीने आपल्याला पुरण टाकू म्हणजे आपलं सॉरी तूप टाकून घ्यायचं आहे, छान लावून घ्यायचं आहे त्याला. पाहू शकता टम एवढी पोळी फुगून फुटली, म्हणजे त्यात काही विशेष नाही, पोळी फुगली हे महत्त्वाचं असतं. आता इथे पाहू शकता तुम्ही अशी आपली लुसलुशीत पोळी तयार झालेली आहे. आता मी हिला दोन्हीकडूनही छान भाजून घेणार आहे. तुमच्या तर तोंडाला जे ज्यांना जास्त पोळी आवडत असेल त्यांच्या तोंडाला ही पोळी पाहून नक्कीच पाणी आलं असेल, त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर चला इथे आपली ही पोळी भाजलेली आहे, चला आपण काढून घेऊया. मी खाली घेतलेला आहे टिश्यू पेपर नाही म्हणता येणार, पण तो जो याचा पेपर असतो ना तो आहे. तर चला इथे दुसरीही पोळी आपली छान फुगलेली आहे. जे मी तुम्हाला ताट दाखवलेलं आहे त्यासाठी बनवलेल्या ह्या दोन पोळ्या आहेत. मी झटपट पोळ्या बनवल्या, यासाठी काही वेगळी मेहनत घेतली नाही, जे नेहमी करते, पण ह्याच गोष्टी तुम्हाला माहीत नसतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.